बरेलीमधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. तर इंस्टाग्रामच्या वापरामुळे एखाद्याचं आयुष्य कसं बर्बाद होऊ शकतं आणि या मुलीसोबत असं काय घडलेलं आहे ते आज घटना आपण बघणार आहोत. तरुणीचा आरोप आहे की बरेली येथील तरुण तिला भेटण्यासाठी चेन्नईला गेला होता आणि त्यानंतर असा हा सर्व प्रकार घडलेला आहे. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हे सोशल मीडियाचं जग आहे, यामध्ये सोशल मीडियाचा वापर अनेक जणांना करायला आवडतो. त्यातील सोशल मीडियाचा एक प्लॅटफॉर्म म्हणजे इंस्टाग्राम. इंस्टाग्रामवरती सर्वांना रील्स बनवायला आवडतात, रील्स बघायला आवडतात. तसं या घटनेमध्ये एका मुलीला रील्स बनवायची आवड होती. चेन्नईहून बरेलीच्या फतेहगंज पश्चिम पोलीस ठाण्याच्या ठाण्यात पोहोचलेल्या पीडितेने सांगितले की तिला इंस्टाग्रामवर रील्स बनवायची आवड आहे आणि बरेली येथील राजेश नावाच्या तरुणाला तिची प्रत्येक रील आवडायची. यानंतर दोघांनी एकमेकांचे फोन नंबर घेतले आणि बोलणे सुरू केले. जेव्हा ते एकमेकांच्या जवळ आले तेव्हा ते दोघे प्रेमात पडले. यानंतर तो तरुण तिला भेटण्यासाठी चेन्नईला पोहोचला आणि चेन्नईत तिची मागणी पूर्ण केल्यानंतर दोघांनी शारीरिक संबंध ठेवले. काही काळ चेन्नईत राहिल्यानंतर मुलीला दिल्लीला बोलवून हॉटेलमध्ये राहिल्यानंतर त्यांनी तिला पत्नीच्या रूपात खोलीत प्रवेश केला प्रवेश दिला. बरेली येथील तरुण तरुणीसोबत चेन्नई चेन्नईमध्ये राहू लागला. दोघेही अगदी पती पत्नीसारखे राहू लागले. आता या संपूर्ण प्रक प्रकारामुळे राजेशला त्याची गर्लफ्रेंड गरोदर असल्याचे समजताच त्याने त्याची फस फसवणूक केली आणि तो बरेलीला पळून गेला. बरेलीला आल्यानंतर त्याने तिचा मोबाईल नंबर ब्लॉक केला आणि जेव्हा ती त्याच्या घरच्यांशी बोलू लागली तेव्हा त्यांनी तिला धमकावले आणि जीवे मारण्याची धमकी दिली आणि सांगितले की बरेलीला आल्यास तिला मारून टाकेन. आपल्या प्रेमाखातर मुलगी बरेलीला पोहोचली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. तरुणीचा आरोप आहे की बरेली येथील तरुण तिला भेटण्यासाठी चेन्नईला गेला होता. हॉटेलच्या खोलीत त्याने तिच्या तिच्याशी शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप आहे. त्याची मैत्रीण गरोदर असल्याचं समजताच तेथून त्याने पळ काढला. पीडित मुलीने न्यायाची याचना करत बरेली गाठलेला आहे. तिचा प्रियकर आपल्यासोबत विश्वासघात करेल हे त्या मुलीला माहीत नव्हतं. तर अशी ही घटना बरेलीमधून घडलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं आयुष्य आता उद्ध्वस्त झालेलं आहे. तर अनेक तरुण तरुणी इंस्टाग्रामचा वापर करतात किंवा दुसऱ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करतात आणि त्यातूनच अशा घटना घडत आहेत. यापूर्वी अशी घटना घडली होती, त्यामध्ये अक्षरशः मुलीला एका मोकळ्या जागेत जे आहे पुरलं होतं आणि त्यानंतर तिचा मृतदेह पुन्हा काढला होता. अशी सुद्धा एक घटना घडलेली होती. त्यानंतर ही सध्या घटना घडलेली आहे. तर आजकाल या घटनांमध्ये वाढ होत आहे आणि ते फक्त सोशल मीडियामुळेच. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.